मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे संडे, तर संडेला देवरुखचा आठवडा बाजार असतो, तिकडे आम्ही चाललेलो आहोत. गेल्या संडेला पण सुयोग गेले होते, पण पप्पांना घेऊन गेले होते आठवडा बाजार दाखवण्यासाठी. तर आता थोडंफार सामान घरात भरायचं आहे. कांदे आता बघूया. इकडे एक गाडी आली होती कांद्याची, 100ला 5 किलो. तर देवरुखच्या मार्केटमध्ये कितीला आहे आणि काय काय नवीन वस्तू काय आल्या आहेत का अजून उन्हाळ्याच्या, तर ते पण बघूया आपण. चला आता निघतो. जेवण वगैरे चपाती आणि भात केला आहे. मच्छी आणायची आहे जाऊन आणि आल्यानंतर मग बनवायची. तर आता 10:30 झालेत, आज लवकर चाललो आहे. तसं तर ऊन पडायला सुरुवात झालीच आहे, पण येऊन मच्छी वगैरे काहीतरी करायची आहे म्हणून जरा लवकर चाललो, जेणेकरून 1 वाजेपर्यंत आम्ही रिटर्न येऊ. तर चला मग निघूया. पुढे जाऊन पहिली गेट उघडते. आणि इकडचं गवत बघा संपलं सर्व. इकडे आहे आणि शेडमध्ये पण आहे अजून. हे तर संपेल लगेच. चला. आम्ही देवरुखच्या मार्केटमध्ये आणि गाडी इथे पार्किंग केली. समोर आहे देवरुखचा आठवडा बाजार भरतो इथे रविवारचा, आणि इथे सगळ्यांना गाड्या अशा पार्किंग होतात. चला, हा साठवणीचा कांदा इकडे. इकडे अशा या घाटावरून ना गाड्या येतात कांदा, बटाटा, लसूणच्या. इकडे असते सुका मच्छी, इकडे ओली मच्छी, चिकन मटनचे शॉप आहेत. इकडे सगळे भाजीवाले.
खऱ्या अर्थानं कारण यापेक्षा स्वस्त कुठेही मिळणार नाही.
इकडे कांदा बटाटा लसूण असते, तर आम्ही इथे घ्यायला आलोय. आधी बघूया कांदे कसे आहेत काय.
5 किलो 100.
100ला 5 किलो कांदे.
हा लावले बघा, लावले बघा.
जास्तच मोठे आहेत ना.
बटाटे 2 किलो 50, कांदे 100ला 5,
तिथून बाजार सुरुवात होते ना तिथून आधी वरती येतो रेट काढत काढत, कारण थोडाफार फरक असतो रेटमध्ये. खाली 100चे 4 किलो कांदे होते आणि इथे 100चे 5 किलो कांदे आहेत. त्यामुळे वरती येतो आणि मग जे काय हवं असेल ते वरूनच खाली जाताना खरेदी करतो. बटाटी पण 100ला 4 किलो आहेत, तर आम्ही 50ची 2 किलो घेतोय.
बटाटे 2 आत्या आत्या दादा आत्या आत्या इकडे सरका. बटाटे 2 किलो 50
इकडे आम्ही डांबे घेतोय.
घ्या, 1000 रुपये घ्या, 1000 रुपये घ्या, 1000 रुपये घ्या, घ्या.
आम्ही टोमॅटो घेतोय 20 रुपये 1 किलो.
कशी आहे ते? 60 रुपयांनी. 60 रुपये वाटा.
हे वेगवेगळे आहेत वाटतं.
नदीतले आहेत.
हे काय कोणते मासे म्हणतात त्याला? हा, आणि ते?
मळूच्या मासे.
हे पण मजूर आहेत, हे चांगले आहेत.
अच्छा, तुम्ही रोज येता की दर रविवारीच असता?
त्याचा नेहमी बाजार असतो आम्ही.
हा, बाजारात बसतात. अच्छा, हां हां हां.
त्यामुळे.
इकडे ना आम्ही एक आरसा घेतोय, सुयोग नाव आहे, दाढी वगैरे करण्यासाठी, नाही तर बाहेर येऊन करायला लागते ना म्हणून.
दाढी वगैरे.
तर हा कुठे लावणार? बाथरूममध्ये ना? कसा बोललात काकी? 150. कमी करणार ना? मच्छी मार्केटमध्ये आलोय मच्छी बघायला. बघायला म्हणजे घ्यायची तर आहेच. इकडे सगळे चिकन शॉप आहे आणि पुढे मटन शॉप.
मला रविवारचाच घेऊन आला पाहिजे.
आम्ही इथे खेकडे घेतो.
ते मार्केट आहे बघ, माहिती आहे ना आपल्या सारखं.
घरी जाता जाता ना आम्ही इकडे आंब्याचं झाड आहे, तसं रस्त्याला बरीचशी आहेत गावठी आंब्याची झाडं. पिका आताच पडलं आहे आमच्याच पुढ्यात. आणि इथे ना आम्हाला जरा कैरी घेतोय एखाद दुसरी, तर सुयोग पाडणार आहेत, बघूया कसे पाडतायत ते. इकडे सगळे ना छोटे छोटे.
वरती वरती लागलेत आंबे. वरती तर एकदम घडानीच आहेत. हे बघ, दगड माझ्या डोक्यात घालायला नाही तर. हां, कुठे उभी राहू? हे बघा, इथे असे पडतात. हे पिकून पडलेले आहेत. मी इथे उभी राहते. उंचवटा भाग असतो ना, म्हणजे डोंगराळ भाग, तिकडे ना काजू जास्त प्रमाणात लागतात. म्हणजे चांगली लागवड होते काजूची सपाट जमिनीपेक्षा. एवढे मोठे दगड घ्यायला लागतात. थांबा, गाडी येते. मग घरी जाऊन जेवण पण करायचं आहे. घरी जाऊन जेवण करायचं आहे मला. पडला का? <laughs> खूप उंचावर आहे हो ते. राहून दे आता, चला. तर मी एकतरी पाडणार आंबा. दगडीचा असू दे, चला, नाही तर जेवणाला मला उशीर होईल. भरपूर आंबे पडले हे बघा. थांबा ना, तर गाडीवाला त्याच्यावर जाईल. किती पडले? 3-4 पडले, 4 पडले. चला बस झाले भरपूर. बस बस आता भरपूर प्रयत्नानंतर 4 आंबे पडले. कच्चे आहेत की पिक्के आहेत ते? कलर आलाय ना, एकदम घडानी आहेत बघा, त्याच्यावर मारा. हे बघा किती परत पडलं. आता बस झालं, चला. पिक्का आहे, आताच पडला ना जस्ट. बस हो, नाही तर दगडी माझ्या डोक्यावर घालाल. दगडच पडला.
काय आलं टाकून दिलं? हे घ्या आता.
5.
5 ना. कशी सहसा सोडणार नाही, एकतरी पाडणार एकतरी पाडणार करून 10-15 मिनटं झाली घालवली. चला तर मला जाऊन अजून खेकड्याचा रस्सा बनवायचा आहे. इकडे ना खेकडे साफ करून घेते, आत्ताच आले ना मार्केटमधून, आणि अजून रस्सा मला बनवायचा आहे. 200 रुपयाचे एवढे खेकडे दिले.
भरपूर भेटले.
चांगले भेटले. खेकड्याचं सार बनवायला घेते, त्यासाठी तेजपत्ता, कांदा आणि कढीपत्ता फोडणीला घातले. इथे टोमॅटो, कोथिंबीर चिरून ठेवले. इकडे स्वच्छ साफ केलेले खेकडे आणि त्याचे डेंगे. इकडे वाटण आहे कांदा खोबऱ्याचं. आणि हे मिक्सरमध्ये खेकड्यांचे जे पाय असतात ना छोटे छोटे, ते वाटून घेतले. ह्याचं पाणी आपल्याला गाळून टाकायचं आहे. इथे ना सुरमई आहे 4 पीस आणि एखादं डोकं आहे. बाकीचे सुरमई मी मीठ लावून फ्रीझरला ठेवून दिलेली. मध्ये मी टाकते टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली 2 चमचे, छोटे आहेत 2 चमचे. आणि आता कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट चांगली परतून घ्यायची, त्यानंतर मग मसाले टाकणार. यामध्ये मी मसाला टाकून घेते. हे लाल तिखट आहे 2 चमचे, मालवणी मसाला 1 ते 1.5 चमचा, चिकन मसाला टाकते थोडा, मस्त असं झणझणीत व्हायला पाहिजे. आणि आता ह्याच्यामध्ये ना मी स्वच्छ धुवून ठेवलेले खेकडे आणि डेंगे टाकणार आणि तेलामध्ये चांगले परतून घेणार आहे. वरती ना मी थोडंसं ताटावर पाणी ठेवलं आहे, म्हणजे ते शिजतील, तोपर्यंत दुसरं काम करून घ्यायचं. मच्छी फ्राय करते. इकडे रवा घेतला आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तिखट मीठ टाकलं आहे. ताटाच्या बाजूलाच घेतलं आहे, वेगळी डिश भरत नाही बसली. मी आता ताटावरचं पाणी ना ह्याच्यात टाकून घेणार आहे. आणि जो ते पाय होते ना बारीक बारीक, त्याचा मी इथे बघा रस काढून घेतला आहे. तर हा रस पण आपल्याला तर ह्याच्यामध्ये ना असं ओतायचं आहे, ह्याने जास्त टेस्ट येते.
आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे वाटण. जास्त घट्ट असं नाही करायचं आहे, रस्साच हवा आहे पातळ. वाटण टाकून घेते. कांदा, खोबरा, आलं, लसूण, कोथिंबीर असं वाटलं आहे मी. मध्ये कोकम टाकून घेते, 2-3 टाकले. परत ताटामध्ये पाणी ठेवणार थोडं थोडं आणि तेच गरम पाणी ह्याच्यात मी जेवढा रस्सा हवा आहे तेवढं ओतणार. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार. इकडे माझी मच्छी फ्राय पण झाली. इथे खेकड्याच्या रस्स्याला मस्त अशी उकळी आले, मीठ टाकून घेतले आणि आता त्यावरती मी कोथिंबीर टाकून घेते. अजून 1-2 उकळी आली की खेकड्याचं सार रेडी. जेवण झालं आहे आणि आता आम्ही जेवायला बसलो आहे. 2:15 झाले. खाली बसलो आहे आज, कारण की ना असं खाली बसून जेवलं की बरं वाटतं. ते टेबलवरती व्हेज वगैरे असेल तर ठीक आहे, पण नॉनव्हेजचं असेल तर खाली बसून निवांत जेवायला बरं वाटतं. तर या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. चपाती घेतले, सुरमईची एक तुकडी घेतली, हे तर असतं सलाड. आणि ते बघा खेकड्याचा सार. संध्याकाळचे 5:30 झाले. सुयोग गाईंचं दूध काढते आणि मी जे जे सामान आणलं होतं, कांदा बटाटा वगैरे, ते सर्व लावून ठेवते व्यवस्थित, कारण आल्या आल्या मला वेळ नव्हता, जेवण करायचं बाकी होतं. आणि हे जे आंबे आहेत ना, गावठी आंबे, ते सुयोगने झाडावरून दगडीने पाडले. थोडा 1-2 असं फुटले पण, कारण एवढ्या उंचावरून पडले तर स्मेल एवढा भारी येतो ना आंब्याचा, पिकला तर छानच लागतो. काय काय जण याला गावठी रायवळी असं बोलतात. आणि कांदे मला 100 रुपयाचे 5 किलो मिळाले. साठवणीचा कांदासुद्धा होता, पण तो 24 रुपये असा वगैरे होता. पण आम्ही ना घाटावरून जी सुग्रासची गाडी येते ना त्यांच्याकडून मागवणार आहे. सध्या तरी 18चा रेट चालू आहे, पण बघूया अजून थोडा कमी होतोय का. आणि एवढं वजन म्हणजे 58-60 किलोचं जे पोतं असतं तेवढं देवरुखमधून गाडीवरून आणणं शक्य नाही, कारण खूप मग हेवी होतं सर्व आणि एवढा लांबचा रस्ता आहे. त्यापेक्षा घरपोच आपल्याला मिळतं आहे तर तेच बघणार. गेल्या वर्षी महाग होता म्हणून साठवणीचा कांदा भरलाच नव्हता. 30 10-20 किलो जसे भरले होते आणि जसे लागतील तसे आणायचे 1-1 किलो वगैरे. पण आता यावेळेला भरणार आहोत, कारण कांदा खूप गरजेचा आहे, जेवणासाठी भरपूर कांदा लागतो. बटाटी पण 100ची 4 किलो होती, पण मी 2च किलो आणली, कारण आधीची माझ्याकडे आहे. आणि बटाटा आम्हाला जास्त यूज होत नाही, कारण आम्ही बटाटा कमी जेवणात वापरतो. कांदे पण ना एक एक असे मोठे मोठे, तेच बरं आहे. एक कापला की झाला, 17-15 कांदे कापायला नको, तेवढा आपल्याकडे वेळ पण नाही.
पटपट पटपट जेवण करून बाकीची कामं करायला. भाज्यासुद्धा एक दोन आणल्या आहेत, फ्लावर, भेंडी यांना आवडतात म्हणून. बाकी तर पालेभाजी आपल्याकडे आहे बाकी, आणि हिरवी तर आपले मध्ये मध्ये मच्छीची वार असतात, त्यामुळे जास्त भाज्या पण नाही लागत. तर चला, मी घेते सर्व लावून व्यवस्थित. ते मी काम करते, सर्व लावून ठेवते सामान. आणि राणी बघा, तिला बाहेर जरा ऊन आहे ना म्हणून इकडे बसवलंय. बस म्हटलं की बरोबर ती बसणार. राणी, ए राणी, अजून तिला असं नाव पटकन कळत नाही, म्हणजे समजतं पण लगेच अशी रिॲक्ट करत नाही ती. तिकडे बाहेर बघा कोंबडा आहे मखमलीजवळ. सुयोग डेअरीत गेलेत आणि राणी बघा, राणीला असं मोकळं सोडलं ना की तिला मज्जा येते, हे बरं वाटतं तिला. बांधून आम्ही जास्त ठेवत नाही तसं, पण मध्ये मध्ये बांधून ठेवावंच लागतं, कारण मग ती जास्त सोडली ना तर उगाचच इकडे तिकडे फिरत राहणार आणि उंडगी होणार ती. ए बस बस बस, हां बस, शांत बसायचा बस. मी आता भाजीला पाणी टाकायला जाते, उड्या नाही मारायच्या अंगावरती. ती ना धावत धावत येते आणि दोन पाय ना अशा अंगावरती लावते, म्हणून मला भीती वाटते तिची, बाकी काही नाही एवढं. बस बस बस, हां बस, तिकडे बस बस बस, खाली बस बस बस. चप्पलची तर सगळी ना वाट लावली तिने, ह्याच्यात सोडली ना तर काय करते, ह्याच्यातून चप्पल आणते आणि सगळी खराब करून टाकते. बघा माझी नवीन चप्पल काय केलं तिने, ह्यांची पण ही बघा सगळी चावून टाकली. चला मला भाजीला पाणी लावायचे, तेवढं काम करून घेते. ही व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी बाजूचं बेल आयकॉनवरती ऑलवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.